बुलढाणा मेहकर मुसळधार पाऊस. ज्या पावसाची प्रतीक्षा होती मागच्या आठवड्यापासून पावसानं दांडी मारलेली होती विदर्भामध्ये. काल रात्रीला सुद्धा अठ्ठावीस जूनला मेहकरमध्ये छान पाऊस कोसळला एक तास आणि आज मुसळधार पाऊस या ठिकाणी मेहकरमध्ये चालू आहे. मेहकर बुलढाणा वातावरण एकदम अंधारलेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटापासून पाऊस चालू झालाय. बघा पाणी साचलंय शेतामध्ये. थोडासा जोर ओसरल्यासारखा झाला आता पावसाचा. जबरदस्त पावसाला सुरुवात झाली विदर्भामध्ये. अजून भरपूर पाऊस होईल असं वातावरण आहे. तसं आपण सत्तावीस जूनच्या लाईव्हमध्ये रात्री अंदाज दिला होता की बुलढाणा, वाशिम, अकोला अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला चांगला पाऊस बरसेल. नितांत गरज होती पिकांना पावसाची, संजीवनी मिळाली काल रात्रीच्या आणि आजच्या पावसामुळे. आणि जबरदस्त पाऊस होईल असं वातावरण आहे सध्या. अजून उघडत नाही अर्धा एक तास. आभाळ भरलेला आहे मित्रांनो पूर्ण.
क्षेत्रामध्ये पाणी वाहायला सुरुवात झाली आत्ताच. खूप जबरदस्त सुरुवात होती पावसाची. तुमच्या भागात पाऊस कसा आहे कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.